बघा, वर्ग नववाचा practice one point one question चौथा. त्यासाठी म्हणजे त्याला हळूहळू घ्यायला लागतं. चॅप्टर पहिला आहे भूमिती. हा काय म्हणते, एका संख्या रेषेवर ए बी सी हे बिंदू असे आहेत की अंतर ए बी बरोबर दहा, अंतर सी बी बरोबर आठ, तर अंतर ए बी काढा. ए सी बरोबर दहा विचार आणि सर्व पर्यायांचा विचार करा. सर्व पर्याय तुम्हाला जे अवेलेबल आहे ते विचार करा म्हणा. On a number line, points A, B and C are such that distance A C is equal to ten, distance C B is equal to eight. Find the distance A B considering all possibilities. मग आता सोल्युशन ओपन करूया. ओपन करतो. A B C. पहिलं घेऊ ए सी बी. सी ए आणि बीच्या मध्ये आहेत. ए पासून सी पर्यंतचं अंतर दिलं आपल्याला दहा, बी पासून सी पर्यंतचं दिलं आठ आणि ए बी काढायचं, बरोबर आहे. मग शक्यता त्यालाच आपण पॉसिबिलिटी म्हणू किंवा पर्याय पहिला काही चालतं. पहिलं काय करू, बिंदू सी हा ए व बीच्या दरम्यान असेल तर point C lies in the point A and B between. Hmm. Point C lies between the point A and B. Suppose तो अंतर A B, distance A B is equal to काय होईल, distance A C plus distance C B म्हणजेच बी सी झालं. ए पासून बी पर्यंतचं अंतर कसं झालं, ए सी अधिक बी सी किंवा सी बी. मग ए बी काढायचं, हा जसाच्या तसा राहू देऊ. जेव्हा दिलेला आहे ए सीची किंमत दिली किती आहे दहा, सी बीची किती आहे आठ, दहा ना आठ अठरा, म्हणजे पहिल्याच आपलं अंतर ए बी किती आलं अठरा आलं. आता याची दुसरी पॉसिबिलिटी, हे झालं पहिल्याच. आता दुसरी पॉसिबिलिटी आपण काय करणार आहे, बी बिंदू मधात घेऊ. हम्म, दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये काय करू? ए बी सी, हा बी बिंदू समजा आहे आपला मधात आहे या दोन बिंदूच्या. मग आता ए पासून बी पर्यंत जो काढायचा आपल्याला, बरोबर आहे. बी पासून सी पर्यंत दिलेला आहे आठ, ए पासून सी पर्यंत दिलेला आहे दहा. दुसरी शक्यता, सेकंड पॉसिबिलिटी. मग आता काय होईल? अंतर ए सी बरोबर काय होईल? अंतर ए बी अधिक अंतर बी सी. ए सी किती आहे? दहा. ए बी काढायचं जसंच्या तसं, आणि बी सी किती दिलेली आहे आपल्याला? आठ. मग हे आठ इकडे आणले डाव्या साईडला बरोबरच्या चिन्हाच्या, अधिकचे काय झाले? वजा. दहा मधून आठ गेले दोन. हे झालं आपलं अंतर ए बी. अंतर ए बी बरोबर किती? दोन. ह्या दोन पॉसिबिलिटीज आपण काढल्या, दोन शक्यता. एक तर त्याचं उत्तर अठरा, नाहीतर मग दोन. बघा, पाचवा क्वेश्चन आहे. एक्स वाय झेड एक रेषीय बिंदू आहेत. अंतर एक्स वाय बरोबर सतरा, अंतर वाय झेड बरोबर आठ, तर अंतर एक्स झेड काढा. तोच बघा, points X Y Z are collinear such that distance X Y is equal to seventeen, distance Y Z is equal to eight and find in distance X Z. याच्यामध्ये दोन पॉसिबिलिटी निघतात. हां, पण आपण आपल्याला काही तसं विचारलेलं नाही आहे एक्झाम्पलमध्ये पॉसिबिलिटी काढा म्हणून. पहिल्या याच्या शक्यता विचारल्या होत्या म्हणून आपण काढल्या. सोल्युशन उकलमध्ये काय काय दिलेलं आहे ते लिहून घेऊ. काय? अंतर एक्स वाय बरोबर सतरा, अंतर वाय झेड बरोबर आठ आणि अंतर एक्स झेड आपल्याला काढायचं आहे. मग एक कच्ची आकृती काढू. X Y Z collinear point घेतले. मग एक्सपासून वायपर्यंत सतरा, वायपासून झेडपर्यंत आठ आणि एक्सपासून झेडपर्यंत काढायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे अंतर एक्स झेड बरोबर काय होईल? अंतर अंतर एक्स वाय प्लस म्हणजे अधिक अंतर वाय झेड. झालं. किमती टाकून देऊ. एक्स वायची आहे सतरा, वाय झेडची आहे आठ. किती होते? पंधराशे पाच, हातचा आला आहे पंचवीस. हे आलं आपलं अंतर एक्स झेड. अशा पद्धतीनं हा क्वेश्चन झाला.
बघा काय म्हटलेलं आहे, आकृती काढून सहावा क्वेश्चन आहे, आकृती काढून प्रश्नांची उत्तरे लिहा. Sketch proper figure and write the answer of the following question. आता इथं सांगितलेलं आहे जर ए बी आणि लांबी ए सी अकरा, बी सी सहा पॉईंट पाच, तर लांबी ए बी काढा. तेच if A B C are collinear points and length A C is equal to eleven, length B C is equal to six point five, then find length A B. Solution उकलमध्ये आकृती काढू. ए बी सी झालं. ए पासून सी पर्यंत घेतला अकरा, बी पासून सिक्स पर्यंत घेतलं सिक्स पॉईंट फाईव्ह. हां, आणि आपल्याला ए बी काढायचा आहे. ए पासून बी पर्यंतचा आपल्याला डिस्टन्स काय करायचा आहे, काढायचा आहे. बघा मग आता आपल्याला माहिती आहे अंतर ए पासून सी पर्यंत, अंतर ए सी बरोबर काय होईल, अंतर ए बी अधिक अंतर बी सी, बरोबर आहे. ए बी अधिक बी सी बरोबर ए सी. मग आता ए सी दिलेला आहे अकरा म्हणजे इलेवन, ए बी आपल्याला काढायचं जसं आहे तसं जे काढायचं ते, आणि बी सी आहे सहा पॉईंट पाच. आता सहा पॉईंट पाच उजव्या साईडला आहे, डाव्या साईडला आणले तर अधिकचे काय होतील वजा, म्हणजे अकरा वजा सहा पॉईंट पाच बरोबर अंतर ए बी. आता इथं लक्ष ठेवा, इथं पॉईंट आहे, इथं नाही आहे पॉईंट. हां, मग आपण काय करू बघा, eleven point zero minus six point five is equal to अंतर A B, distance A B, आणि यांची वजाबाकी अकरा पॉईंट शून्यमधून सहा पॉईंट पाच वजा करायचं. बघा मी बेसचे व्हिडिओ टाकलेले आहे, वजाबाकीचे पाहून घेता तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये. मग याच्यावरती काट मारला सरळ, एक तिकडे घेतला, इथे किती राहतील दहा आणि हे होतील दहा, बरोबर आहे. दहातून पाच गेले पाच राहिले, पॉईंटशी पॉईंट, दहातून सहा गेले चार राहिले, म्हणजेच किती आलं फोर पॉईंट फाईव्ह अंतर ए बी. हेच जर व्यवस्थित लिहिलं तर distance A B is equal to four point five, अंतर ए बी बरोबर चार पॉईंट पाच. तसंच हे सेम सोल्युशन उकल, आकृती काढून घेऊ. आर एस टी बरोबर आहे. आर एस टीमध्ये एस टी दिलेला आहे तीन पॉईंट सात, आर एस दिलेला आहे आपल्याला टू पॉईंट फाईव्ह. बहुतेक इथं आर टी काढायचं सांगितलं असेल, माझा लिहिताना क्वेश्चन चुकला, क्वेश्चन बघतो मी एकदा.
बरोबर आहे, आर टी काढायचं आहे आपल्याला, आर पासून टी पर्यंतचं अंतर. मग आता सेम प्रोसेस, अंतर आर टी कसं तयार झालं? अंतर आर एस अधिक अंतर एस टी, या दोघांना मिळून अंतर आर टी तयार झालं. मग आर टी काढायचं, जे काढायचं ते जसं आहे तसं, बाकी किमता टाकून द्यायच्या. आर एसची किती आहे? दोन पॉईंट पाच, एस टीची तीन पॉईंट सात. यांची काय करा, बेरीज करा. बेरीज आहे तर बेरजीचे आहे व्हिडिओ बघसा पॉईंटचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणून, त्याच्यामध्ये सर्वच आहे. हां, बेस सात आणि पाच बारा, दोन हातचा आहे, दशक चिन्हाखाली तीन आणि तीन सहा, म्हणजे किती आलं? Six point two. याला डिस्टन्स आर टी आपलं. आता आपल्याला एक तिसरा क्वेश्चन घ्यायचा. बघा बघा सहाव्यामधला तिसरा क्वेश्चन राहिला काय? If X Y Z are collinear and length X Z is equal to three under root seven, three into under root seven, length X Y is equal to under root seven, then length Y Z. हेच एक्स वाय झेड हे जर एकरेषीय बिंदू असतील आणि लांबी एक्स झेड बरोबर तीन वर्गमुळात सात, लांबी एक्स वाय बरोबर वर्गमुळात सात, तर लांबी वाय झेड काढा. आकृती काढतो, एक्स वाय झेड. आता एक्स पासून झेड पर्यंत दिली, बरं, three under root seven, X Y दिली अंडर रूट सेवन आणि ही आपल्याला काढायची. मग अंतर X Z, distance X Z is equal to काय होईल? Distance X Y plus distance Y Z. किंमत टाकून द्या. हे दिलेले आहे three under root seven is equal to X Y दिलेले आहे under root seven plus Y Z आपल्याला काढायची जशी आहे तशी. आता बघा एक स्टेप मी इथं वाढवतो. इथं काही नाही म्हणजे काय असतं बाबा, एक असतो. हा, लक्षात ठेवा, इथं लिहित नसतात पण आता मी लिहिला. हा, नाही म्हणजे एक आहे इथं, लक्षात असू द्या. मग आता हे डाव्या साईडला नेले, अधिकचे काय होतील? वजा. बघा, three under root seven minus one under root seven is equal to distance Y Z. आता इथं बघा वजा बाकी आहे. आता वजा बाकी बघा कशी करायची. हां, थ्री मायनस वन, तीन वजा एक, हे सारखे आहे म्हणून यांच्यामधून कॉमन एकदाच घ्यायचा. हा, वर्गमुळात सात बरोबर वाय झेड. मग तीन मधून एक गेला किती राहिले? दोन, आणि हे जसेच्या तसे. अशा पद्धतीनं अंतर वाय झेड आपल्याला काय मिळलं? टू अंडर रूट सेवन, दोन वर्गमुळात सात. हम्म.
आणि बघा, सातवा आणि शेवटचा प्रश्न आहे, एकरेषीय नसलेले तीन बिंदू कोणते आकृती तयार करतात? Which figure is formed by three non collinear point? आता तीन बिंदू कसे घेतले? म्हणजे हा एक, हा दुसरा, हा तिसरा. मग आता कोणची आकृती? आता हे जोडू. तीन बिंदूमधून काय तयार होईल आपलं? थ्री पॉईंटमधून ट्रायंगल तयार होईल, त्रिकोण तयार होईल. दुसरं काही होणार आहे का? मग त्याचं उत्तर लिहायचं की बस, एकरेषीय नसलेल्या तीन बिंदूमधून त्रिकोण तयार होतो. There are three non collinear point made by triangle. तिथे एक्सरसाइज संपली.